नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर. तर पहा, या ठिकाणी nagar parishad bharti दोन हजार पंचवीसची जी काही जाहिरात येणार आहे, मग ती गट क साठी असो किंवा गट ट साठी असो, तर त्यामध्ये अभ्यासक्रम तुम्हाला काय राहील याबाबत शासनाने अगोदरच परिपत्रक काढलेलं आहे. तर त्यामधील डिटेलमध्ये सिलेबस प्रत्येक पदाचा आपण पाहणार आहोत, जेणेकरून जर तुम्हाला तयारी करायची असेल, कारण की जाहिरात येणारच आहे, जाहिरात थोडी लेट येऊ शकते पण मात्र जाहिरात येणार आहे हे नक्की आहे. आणि त्याचमुळे आतापासून जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तरच तुम्हाला जाहिरात आल्याच्या नंतर आणि परीक्षा होताना त्याचा बेनिफिट मिळू शकतो. म्हणून आपण जास्त वेळ न गमावता सरळ जाऊया आपल्या अभ्यासक्रमावर, सिलेबसवर, म्हणजे तुम्ही तुमच्या अभ्यासाला सुरुवात करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सतरा एप्रिल दोन हजार तेवीसला हे परिपत्रक आलं होतं. याच्यानंतर सिलेबसबाबत कुठलंही प्रसिद्धीपत्रक आलेलं नाही. यामध्ये त्यांनी उल्लेख कशाचा केलेला आहे तर तो आहे राज्यातील नगर परिषदा, नगरपंचायत आस्थापनेवरील गट क व गट ड स्थायी रिक्त पदांची पदभरतीच्या अनुषंगाने परीक्षेसाठी अभ्यासक्रम व परीक्षेचे स्वरूप. म्हणजे यामध्ये दोन गोष्टी तुम्हाला कळणार आहे. एक तुमचा अभ्यासक्रम म्हणजे सिलेबस काय काय आहे, दुसरं परीक्षेचं स्वरूप कसं राहील. आता त्यामध्ये गट क सुद्धा आहेत आणि गट ड सुद्धा आहेत, म्हणजे गट क मधील पदांचा देखील समावेश आहे, गट ड मधील पदांचा देखील समावेश आहे. ज्यांना ज्यांना असा प्रश्न होता की गट क मध्ये कोणती पदे येणार आहेत किंवा गट ड मध्ये कोणती पदे येणार आहेत, त्यांचा हा प्रश्न सुद्धा इथे सॉल्व्ह होऊ शकतो. ज्या पदाचा अभ्यासक्रम आलेला आहे किंवा ज्या पदाचं परीक्षेचं स्वरूप आलेलं आहे ती पदे आगामी काळातील जाहिरातीमध्ये येऊ शकतात. आता पहा, सरळ आपण जाऊया सिलेबसकडे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता. आता पहा, इथे जर आपण पद पाहिलं तर लिपिकची जाहिरात येणार नाही अशी बातमी मधात आली होती. इथे पहा, इतर जर पदे आपण पाहिले तर यामध्ये आहे लघुटंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई या पदांकरिता त्यांच्या शैक्षणिक अर्हतेच्या समकक्षाच्या दर्जासमान राहणार आहे. कोणतं नगर परिषद असो, नगरपंचायती असो यावरील. मुख्य पहा, इथे काय काय राहणार आहे तुमचं, एक मराठी व्याकरण, दुसरं इंग्रजी व्याकरण, तिसरं सामान्य ज्ञान आणि चौथं बौद्धिक चाचणी. प्रश्न किती असतील? प्रत्येक विषयावर पंचवीस असे एकूण शंभर प्रश्न राहतील. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण म्हणजे एका विषयाला पन्नास गुण, या पद्धतीने दोनशे गुणांचा तुमचा पेपर होणार आहे. मराठी जे आहे ते मराठीमध्ये राहील, इंग्रजी जे आहे ते इंग्रजीमध्ये राहणार आहे. सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे दोनही सब्जेक्ट तुम्हाला मराठीमध्ये राहतील. मराठीमध्ये राहतील म्हणजे काय, जो पेपर होणार आहे, जो पेपरचा माध्यम राहणार आहे तो मराठी राहील. इथे दोन तासाचा कालावधी तुमच्याकडे राहणार आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एम सी क्यू टाईप आपले प्रश्न होतील. त्यामध्ये पहा, इतर जर आपण संवर्ग पाहिले तर गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक, तारतंत्री किंवा वीजतंत्री, पंप ऑपरेटर किंवा जोडारी, तसेच वायरमन, त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल, उद्यान पर्यवेक्षक, वॉलमन, फायरमन या पदांकरिता शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जाच्या समान राहणार आहे. एक जर आपण पाहिलं मराठी पंधरा प्रश्न राहतील. आता पहा, पूर्वी आपण जो पाहिला तो वरील पदांसाठी फक्त प्लेन सिलेबस होता, म्हणजे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता. इथे मात्र जे हे पद आहेत टेक्निकल स्वरूपाची, यामध्ये आपल्याला असं दिसतं की मराठी पंधरा प्रश्न आहेत, त्यानंतर इंग्रजी पंधरा प्रश्न आहेत, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न आहेत, नंतर बौद्धिक चाचणी पंधरा प्रश्न आहेत आणि तांत्रिक विषयाशी संबंधित चाळीस प्रश्न आहेत. असे एकूण ऐंशी गुण. आता इथे त्यांची इथे टायपिंग मिस्टेक झालेली आपल्याला दिसते. पन्नास पन्नास न देता इथे तीस तीस देणं आवश्यक होतं, म्हणजे या सर्वांची टोटल तीस आहेत प्रत्येकी, म्हणजे तीन चौक बारा, एकशे वीस ते आणि ऐंशी हे असं एकूण दोनशे गुणांचा तुमचा पेपर होणार आहे. इथे जे वेटेज आहे मराठीला ते तीस मार्कांचं आहे, पंधरा प्रश्नांचं. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे प्रत्येकी पंधरा प्रश्न म्हणजे तीस तीस मार्कांचे आहेत. आणि जो तांत्रिक विषय तुमचा राहणार आहे तो चाळीस प्रश्न घेऊन टोटल ऐंशी गुणांचा आहे. म्हणजे टेक्निकलला या ठिकाणी महत्त्व आहे कोणत्या या वरील पदांसाठी. दोन तासाचा कालावधी आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी हा सुद्धा एम सी क्यू टाईपच तुमचा पेपर होईल. आता आपल्याला जायचं आहे विषयानुसार सिलेबस, हा झाला पेपर पॅटर्न. नंतर पहा वर्ग तीन व वर्ग चार परीक्षेचे स्वरूप कसं राहील, पदनाम कोणता आहे आणि त्यासाठी अभ्यासक्रम कोणता आहे तो सुद्धा त्यांनी सांगितला. पहिलं पद आहे वरिष्ठ लिपिक, हे आपल्याला पाहण्याची गरज नाही. लिपिक टंकलेखक हेही पाहण्याची आवश्यकता नाहीये. इथे फक्त महत्त्वाचं काय की जो अभ्यासक्रम आहे तो वरिष्ठ लिपिक, टंकलेखक, त्यासोबतच लघु टंकलेखक यासाठी सुद्धा त्यांनी सांगितला. तर लघु टंकलेखकची जाहिरात येणार आहे, त्यासाठी तुम्ही हा पाहून घेऊ शकता, याचा स्क्रीनशॉट तुम्ही ठेवा. आपण जाऊया सरळ वाहन चालकवर. वाहन चालकसाठी जर आपण पाहिलं तर इथे पंचवीस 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 आहे, म्हणजे कॉमन सिलेबस तुमच्यासाठी आहे. मराठीमध्ये पहा सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण. आता डिटेलमध्ये बघतोय आपण एक एक सब्जेक्टचा डिटेलमध्ये सुद्धा त्यांनी टॉपिक वाईज उल्लेख केलेला आहे. मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह यावर प्रश्न असतात, म्हणजे समानार्थी, विरुद्धार्थी असे जे आहेत शब्द किंवा शुद्ध लेखनानुसार शब्द ओळखा, आपल्याला प्रश्न त्यावर दिसतात. दुसरं वाक्यरचना किंवा व्याकरण, वाक्यांचे प्रकार झालं किंवा व्याकरण झालं, क्रियापद झालं, ह्या सर्व व्याकरणाच्या बाबी आहेत, त्यावर देखील प्रश्न असतात. म्हणी व वाक्प्रचार यावर देखील आपल्याला प्रश्न दिसतात, त्यांचा अर्थ आणि उपयोग, तसेच उतार्यावरील प्रश्न, म्हणजे उतारा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी येईल. पंचवीसचं वेटेज आहे, त्यामुळे उतारा एक किंवा दोन सुद्धा येऊ शकतात. त्यानंतर जे व्याकरण आहे ते सुद्धा येऊ शकतं आणि शब्दार्थ जे आहे ते सुद्धा येऊ शकतं. म्हणजे तीन गोष्टींचा सराव तुम्हाला करायचा आहे, एक व्याकरण, दुसरं तुमचं शब्दार्थ आणि तिसरं म्हणजे उतार्यावरील प्रश्न. नंतर पहा इंग्रजी जर आपण पाहिलं तर सेम आहे, कॉमन व्होकॅब्युलरी, सेंटेन्स स्ट्रक्चर, त्यानंतर ग्रामर आहे, use of idiom and phrases इत्यादी. म्हणजे सेम टू सेम जसा मराठीचा आहे तसाच इंग्रजीचा आहे. इथे फक्त त्यांनी अजून याचा उल्लेख केला नाही, म्हणजे पॅसेजचा उल्लेख केला नाही. मात्र पंचवीस मार्कांसाठी जेव्हा विचारला जातो तेव्हा नक्कीच आपल्याला पॅसेज आलेला दिसतो. परीक्षा कोण घेणार आहे हे अजून निश्चित नाही.
टी सी एस घेईल की I B P S घेईल ते कंपनीची निवड झाल्यानंतर आपल्याला समजेल, ते आपण आपल्या ग्रुपमध्ये त्याच्याबद्दल माहिती देऊच. अजून तरी कंपनीची निवड झालेली नाही. आता पहा, सामान्य ज्ञान जर आपण पाहिलं तर सामान्य ज्ञानमध्ये इतिहास आहे. इतिहासमध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या आणि उद्योगधंदे हा आहे भूगोलचा सिलेबस. अर्थशास्त्र जर आपण पाहिलं, अर्थव्यवस्था तर राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी आणि अर्थसंकल्प इत्यादी. नंतर पहा चालू घडामोडी महाराष्ट्रासह भारतातील म्हणजे भारत आणि महाराष्ट्र. राज्यशास्त्र जर आपण पाहिलं तर त्यावर सुद्धा बेसिक प्रश्न विचारले जातात, राज्यघटनेशी संबंधित असतात किंवा पंचायत राज व्यवस्थेशी संबंधित प्रश्न विचारले जातात. सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र यावर प्रश्न असतात. अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी. नंतर बुद्धिमापन चाचणी जर पाहिली तर उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न आहेत. नंतर पहा गाळणी चालकसाठी जर आपण पाहिलं तर इथे पंधरा पंधरा पंधराचं डिवायडेशन आहे कॉमन सिलेबसमध्ये आणि जो टेक्निकल सिलेबस आहे ए, जो कॉमन सिलेबस आहे तुमचा तो ऑलरेडी एमध्ये त्यांनी मेन्शन केला साठ गुणांसाठी आहे. त्यामध्ये टोटल आपण पाहिलं साठ प्रश्न राहतील, एकशे वीस गुणांसाठी तो आहे. तो तुम्ही पाहू शकता, जो आपण सुरुवातीला मी तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायला सांगितलेला होता तोच आहे. मात्र टेक्निकल सिलेबस जो आहे तो आता पोस्ट वाईज वेगळा आहे, म्हणून आपण फक्त टेक्निकल सिलेबस बघतोय. जो कॉमन सिलेबस आहे एकशे वीस मार्कांचा तो पाहण्याची आवश्यकता नाही. आता पहा गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे या पदाकरिता जलशुद्धीकरण केंद्रातील प्रक्रिया, ओरिएशन, एरिएटरची रचना, त्यानंतर को तुम्ही आता या ठिकाणी जे टेक्निकलचे विद्यार्थी असताल ते या ठिकाणी समजू शकतात की नेमका हा सिलेबस काय आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. प्रत्येक शब्द जर आपण वाचत बसलो तर यामध्ये आपला भरपूर वेळ हा जाऊ शकतो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट एक घेऊन ठेवा जे प्रयोगशाळा सहाय्यक आणि गाळणी चालकसाठी अप्लाय करत आहेत त्यांच्यासाठी. नंतर पहा दुसरं जे पद आहे पंप ऑपरेटर, त्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर पहिला पॉईंट जो आहे तिथून सुरू होतो त्यांचा सिलेबस, याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यामध्ये पंप ऑपरेटर असो, जोडारी असो किंवा वीज तंत्रे असो, हे सर्व या सिलेबसवर आधारित चाळीस प्रश्न म्हणजे एकूण जे आहेत तुम्हाला चाळीस प्रश्न म्हणजे ऐंशी मार्क, ऐंशी मार्काचं वेटेज या तांत्रिक प्रश्नांसाठी राहील आणि हेच तुमच्या निवडीसाठी महत्त्वपूर्ण रोल निभावतील. आतापासून तुम्ही एक एक जो छोटा छोटा टॉपिक आहे त्याची माहिती वाचत राहा, म्हणजे ऐन परीक्षेच्या वेळेवर तुम्हाला जास्त वाचण्याची आवश्यकता नाही राहणार. रिव्हिजन केल्याबरोबरच तुम्ही त्या ठिकाणी योग्यरित्या ते रिवाईज करू शकता. त्यानंतर पहा इथे याचा सिला स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवा. त्यानंतर तारतंत्री आणि वायरमन याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. नंतर पहा उद्यान पर्यवेक्षक याचाही त्यांनी सांगितलेला आहे डिटेलमध्ये, तोही तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. सहाय्यक ग्रंथपाल अत्यंत महत्त्वाचा आहे, यासाठी आता बरेच दिवसेंदिवस अर्ज हे वाढत चाललेले आपल्याला दिसतात. नंतर पहा वॉलमन जे आहे त्याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. शिपाई पदासाठी मात्र कॉमन आहे पंचवीस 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 पंचवीस, जो की ऑलरेडी आपण डिटेलमध्ये पाहिला. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, इतिहासचा जो सिलेबस आता वाचलेला आहे मी तोच या ठिकाणी आहे शिपाई या पदासाठी. फायरमन जे आहे त्यासाठी पहा, त्यासाठी सुद्धा स्पेशल टेक्निकलचा सिलेबस आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता जर फायरमनसाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ग्रुप सी काही पदे जी आहेत ती ग्रुप सी मधले होते आणि काही पदे जी आहेत ती ग्रुप डी मधले होते. या दोनही पदांचा अभ्यासक्रम, त्यासोबतच पेपरचा पॅटर्न आणि डिटेलमध्ये सिलेबसचे काय काय पॉईंट आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. अजून कंपनीची निवड झालेली नाही, नेमका I B P S घेते, टी सी एस घेते हे आपल्याला आगामी काळात कळेलच. त्यासाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून ठेवू शकता, म्हणजे जी काही अपडेट येईल ती तुम्हाला तिथे प्राप्त होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.